नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागील काही दिवसात सर्वच भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व ज्या ठिकाणी कांदा रोप टाकलेले आहे अशा ठिकाणी कांदा रोपांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले होते. कांदा रोपाची मुळे हे तंतुमय असल्याने जमिनीच्या वरच्या थरामध्ये वाढत असतात व ही मुळे पाणी साचण्याच्या परिस्थितीला अतिशय संवेदनशील असतात. अशा परिस्थितीमध्ये या कांदा रोपामध्ये आपल्याला मर, मुळकूज तसेच पिळे रोग मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. याचे आपण योग्य वेळी नियंत्रण न केल्यास आपल्याला कांदा रोपांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान बघायला मिळू शकते. याकरता आपल्याला योग्य वेळी उपाययोजना करणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत ज्या ठिकाणी अजूनही कांदा रोप टाकण्याचे बाकी असेल अशा ठिकाणी आपण डॉक्टर बॅक्टोस डर्मस फोर के दहा ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन बियाण्याची बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला मर व मुळकूजवरती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यास मदत मिळेल. त्यानंतर ज्या ठिकाणी रोपे टाकलेले आहे व रोपे मोठ्या प्रमाणात बसत आहे अशा ठिकाणी आपण फवारणीमधून टफ फाईट नाईंटी पर्सेंट अडीच ग्राम प्रति लिटर व त्यासोबत मेरिऑन एक मिली प्रति लिटर व क्रॉप टॉनिक झिरो पॉईंट पंचवीस मिली प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकतात किंवा त्याऐवजी रिडोमिल गोल्ड अडीच ग्राम प्रति लिटर, त्यासोबत ॲक्ट्रा अर्धा ग्राम प्रति लिटर व सी रुबी ग्रीन अडीच मिली प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकतात. तसेच ज्या ठिकाणी सध्या जमिनीत असलेला ओलावा तसेच वातावरणात असलेले तापमान व आर्द्रता हे आपल्या जैविक बुरशीनाशकांच्या वाढीसाठी अतिशय पोषक असे आहे. अशा ठिकाणी कांदा रोपावरती आपण डॉक्टर बॅक्टोस डर्मस फोर के दीड ग्राम प्रति लिटर व त्यासोबत डॉक्टर बॅक्टोस फ्लुरो फोर के दीड ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकतात किंवा त्याऐवजी आपण टफ फाईट नाईंटी अडीच ग्राम प्रति लिटर व त्यासोबत डॉक्टर बॅक्टोस बॅक्टस फोर के दीड ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन जमिनीवरती व रोपावरती गच्च फवारणी करू शकतात. तसेच ज्या ठिकाणी आपल्याला फवारणी करणे शक्य नाही या ठिकाणी आपण दाणेदार जैविक बुरशीनाशक डॉक्टर बॅक्टोस डर्मस गोल्ड ग्रॅन्युअल्स एक किलो प्रति चार गुंठे या प्रमाणात आपण वापर करू शकतात, जेणेकरून आपल्याला मर रोग, मुळकूज तसेच पिळे रोग यावर दीर्घकाळ नियंत्रण मिळण्यास मदत होईल. धन्यवाद.